न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आदिवासी भिल्ल समाजाचे आराध्य दैवत असलेले भगवान वीर एकलव्य यांची जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकलव्य संघटनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. वीर एकलव्य जयंतीनिमित्त कोल्हार भगवतीपूर तालुका rahata येथे सकाळी प्रतिमा पूजन आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सायंकाळी गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. वीर एकलव्य जयंतीनिमित्त महिलांनी घरासमोर सडा रांगोळी काढली होती. सायंकाळी वीर एकलव्य महाराजांची प्रतिमा ठेवलेल्या रथाचे पूजन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. सजवलेल्या रथातून ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत गावातील लहुजी वस्ताद साळवे चौकातून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी सुवासिनींनी रथाचे आणि प्रतिमेचे औक्षण करून पूजन केले. यावेळी मोठ्या संख्येने एकलव्य प्रेमी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी वृत्तसंकलन विभाग, rahata.